नमस्कार सेविकाताईंनो, आपल्या आवडते चॅनल पोषण शिक्षण माध्यम या चॅनलवर आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर आपल्या सर्व अंगणवाडी सेविकांना आता पहिल्या आणि दुसऱ्या खेपेच्या मातेंचे मातृवंदना योजना हा फॉर्म भरायचा आहे. तर आपण सर्वप्रथम गुगल किंवा क्रोमवर ह्या ठिकाणी जाऊन PMMVY अशा प्रकारे सर्च केला असता बघा, पहिलं जे दिसत आहे बघा हे लॉग इन, तर ह्या ठिकाणी आपल्याला क्लिक करून ते ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्यानंतर अशा प्रकारे आपला पेज ओपन होणार आहे. तर जो पहिला ऑप्शन आहे तो आपल्याला इथं ओपन करून घ्यायचे या ठिकाणाहून. तर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे आपला पेज ओपन होणार आहे. तर पेज ओपन झाल्यानंतर ह्या ठिकाणी बघा लोडिंग म्हटलं आहे बघा, ह्या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे आपला पेज हा ओपन होणार आहे. जर तुम्ही अगोदरच ID आणि पासवर्ड तयार करून घेतला असेल तर तो ID आणि पासवर्ड ह्या ठिकाणी टाकून कॅप्चर टाकून आपल्याला लॉग इन करून घ्यायचं आहे. जर आपल्याला नवीन तयार करायचं असेल तर तुम्हाला ह्या ठिकाणी फॉरगेट पासवर्ड म्हटलं बघा, ह्या ठिकाणी आपल्याला क्लिक करावं लागेल. तर फॉरगेट पासवर्ड ह्याला क्लिक केल्यानंतर तुम्हाला नवीन ID हा तयार करून घ्यायचा आहे. तर ID तयार करून घेत असताना ह्या ठिकाणी आपल्याला आपला जो 11 अंकी कोड आहे तो आपल्याला इथं टाकून घ्यायचा आहे. तर त्याच्या अगोदर आपल्याला ANG हे कॅपिटल अक्षर टाकून आपल्याला इथं ते टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला कॅप्चर हा जसेचा तसा इथं टाकून घ्यायचा आहे आणि व्हेरीफाय इथं करून घ्यायचं आहे. तर ह्या ठिकाणी आपण ते ओपन करून घेणार आहोत. अशा प्रकारे आपलं हे पेज आपल्याला दिसणार आहे. तर आपल्याला तो पेज ओपन होण्याची वाट बघायची आहे. तर आपल्याला आपला जो रजिस्ट्रेशन मोबाईल नंबर आहे तर तो आपल्याला इथं अगोदर हा टाकून घ्यायचा आहे. टाकून घेतल्यानंतर आपल्याला त्या मोबाईल नंबरवर एक OTP येणार आहे. OTP गेल्यानंतर आपल्याला इथं हा कॅप्चर जसेचा तसे इथं टाकून घ्यायचा आहे आणि आपल्याला इथं क्लिक करून ते पूर्ण व्हेरीफाय करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला नवीन पासवर्ड आणि युजर हा करून घ्यायचा आहे. जर तुमचा अगोदरच सेव्ह असेल तर मी तुम्हाला मागे सांगितल्याप्रमाणे आपल्याला पहिल्या पेजवरूनच इथं फॉर्ममध्ये एंट्री भेटत असते. तर अशा प्रकारे आपण हा पासवर्ड आणि युजर नेम कसा टाकायचा ते आपण शिकून घेतलं. तर त्याच्यानंतर आपल्याला फॉर्म ओपन झाल्यानंतर कुठल्या प्रकारची माहिती ही भरायची आहे ते आपण इथं जाणून घेणार आहोत. तर माझं हे रजिस्ट्रेशन झाल्यामुळे मी हे पहिल्या पेजवरूनच इथं ओपन करून घेते. तर आपण बघू शकतो माझं इथं अगोदरच ID आणि पासवर्ड मी सेव्ह करून घेतला होता. तर इथं तो आपोआप सेव्ह असेल तर टाकला जातो आहे. त्याच्यानंतर आपल्याला कॅचअप टाकून लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन म्हटल्यानंतर इथं आपोआपच आपले ID इथं ओपन होते. त्यानंतर इथं व्हेरीफाय ह्याला क्लिक करून घ्यायचं आहे. याला क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर हा पेज अशा प्रकारे ओपन होते. तर काही वेळ थांबायचं आहे आपल्याला.
तर आपल्या जो मोबाईल नंबर आहे त्याच्यावर एक OTP आला आहे, तर तो आपल्याला इथं टाकून व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. आपण OTP number टाकून तो मोबाईल व्हेरीफाय करून घेतला आहे. तर आपल्यासमोर असा पेज हा ओपन झालेला आहे. पेज ओपन झाल्यानंतर आपल्याला पूर्ण फॉर्म हा आपल्या भाषेत करायचा आहे. त्याच्यामुळे आपल्याला इथं बघा लॉगिन म्हटलं आहे, ह्या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला ह्या पूर्ण भाषा आपल्या पेज मोबाईलवर ओपन होणार आहे. तर आपली जी भाषा असेल ती आपल्याला इथं सिलेक्ट करून घ्यायची. सिलेक्ट केल्यानंतर आपला फॉर्म पूर्ण हा मराठीमध्ये होणार आहे. त्यानंतर हे कॉर्नरला असलेले ज्या तीन रेषा आहे तर त्या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे हा पेज ओपन झाला आहे. पेज ओपन झाल्यानंतर बघा डाटा एंट्री म्हटले बघा, तर आपल्याला आपली डाटा एंट्री माहिती ही भरायची आहे. त्याच्यामुळे डाटा एंट्री ह्याला आपल्याला क्लिक करायची. डाटा एंट्री क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे आपलं पुन्हा हा पेज ओपन होणार आहे. तर आपल्याला डाटा एंट्रीमध्ये आपलं जे बेनिफिशरी, आपलं जे लाभार्थी आहे त्याचं आपल्याला रजिस्ट्रेशन करायचं आहे. त्याच्यामुळे जे पहिलं आहे बघा बेनिफिशरी रजिस्ट्रेशन, त्याला आपल्याला क्लिक करायचं आहे. तर बेनिफिशरी रजिस्ट्रेशन ह्याला क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर हा पूर्ण पेज हा आपल्या भाषेमध्ये इथं ओपन झाला आहे. तर आपण बघू शकतो जो पहिला प्रश्न आहे तर तो बघा इथं केंद्र सरकारच्या, राज्य सरकार आणि सार्वजनिक क्षेत्रात काम करणारे कर्मचारी आहात तर नाही. तर ह्या जर आपल्याला प्रथमच म्हटलेले बघा केंद्र सरकार आणि राज्य सरकारचे कर्मचारी त्यांच्यासाठी हा फॉर्म नाही. त्याच्यानंतर पहिला अपत्य किंवा दुसरा अपत्य ह्याला आपल्याला इथं क्लिक करायचं आहे. पहिला अपत्य किंवा दुसरा अपत्य, तर कोणत्या अपत्यासाठी आपण फॉर्म भरतोय, तर आपल्याला दोन अपत्यासाठी हे भरायचं आहे, पहिलं आणि दुसरं. जर दुसरं अपत्य ही जर मुलगी असेल तर तिथं आपल्याला ते इथं दाखवलेलं आहे. त्यानंतर जिवंत अपत्याची संख्या इथं टाकायची आहे. लाभार्थीचा आधार कार्ड होय म्हटलंय बघा, तर तिथं आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर हा फॉर्म अशा प्रकारे पुन्हा सरकायचा आहे. त्यानंतर इथं आपल्याला आधार कार्डवर जसेच्या तसं नाव टाकायचं आहे, आधार क्रमांक टाकायचे आहे. त्यानंतर जन्मतारीख टाकून घ्यायची. इथं वय ते ऑटोमॅटिक येईल. त्यानंतर श्रेणीमध्ये आपण जर ह्या ठिकाणी क्लिक केलं श्रेणीला तर ह्या ठिकाणी बघा ST SC अशा प्रकारे हे ओपन होत असतं, तर आपल्याला ते टाकून घ्यायचे. त्यानंतर मोबाईल नंबर हा आपला बँक आणि आपला आधार कार्ड याच्याशी ते म्हणजे मोबाईल लिंकिंग हे आवश्यक आहे. त्यानंतर आपल्याला इथं पूर्ण फॉर्म हा भरून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर कोणाचा आहे तर ह्याला क्लिक केल्यानंतर इथं ते आपण टाकून घ्यायचे. तर पूर्ण इथं बघा हजबंड, मदर म्हणजे स्वतःचं आहे किंवा नवऱ्याचं आहे, आईचं, वडिलांचं, अशा प्रकारे अदर इतरांचं असेल तर अशा प्रकारे टाकून घ्यायचे. त्यानंतर ओळख क्रमांक म्हटलेलं आहे तर आपल्याला ते इथं टाकून घ्यायचं आहे. तर ही पूर्ण प्रक्रिया करत असताना पूर्ण फॉर्म हा आपल्याला भरून घ्यायचा आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी बघा माता बाल संरक्षण जे कार्ड आहे तर त्याचं इथं आपल्याला रजिस्ट्रेशन नंबर टाकायचं आहे, MCP card नोंदणी दिनांक टाकायचं आहे. त्यानंतर ही फाईल अपलोड करायला लावली बघा. तर फाईल अपलोड करत असताना ह्या ठिकाणी फाईल ही आपली 1 MB पाहिजे, म्हणजे 1 MBपेक्षा 2 MBपेक्षा कमी आकाराची पाहिजे. तर ह्यासाठी आपल्याला एक करता येईल की आपण आपल्या मोबाईलमध्ये जो फोटो घेतला आहे तर तो आपण दुसऱ्या मोबाईलला टाकून घ्यायचा आहे आणि फॉर्म भरत असताना त्याच्याकडनं तो रिटर्न घ्यायचा आहे. म्हणजे व्हॉट्सअपमधल्या जी फोटोची साईज असते तर ती कमी असते. तशा प्रकारे आपण इथं सर्व फाईल हे अपलोड करू शकतो. त्यानंतर आपण बघू शकतो शेवटच्या मासिक पाळीची दिनांक टाकायची आहे. जर प्रसूती झाली असेल, दुसरी खेपेची माता असेल तर प्रसूती दिनांक टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर ज्या लाभार्थीची नोंदणी करत आहात त्या वेळेची प्रसूती झाली आहे का, तर होय असेल तर होय करायचं, नाही असेल तर नाही. त्याच्यानंतर जन्मतारीख टाकायची आहे. नंदुरबार महाराष्ट्र, नंदुरबार तालुका तळोदा हे सर्व येते. त्यानंतर आपल्याला पुन्हा फॉर्म स्क्रॉल करायचं आहे. फॉर्म स्क्रॉल केल्यानंतर इथं गाव सिलेक्ट करून घ्यायचं आहे. जर गावाच्या ठिकाणी क्लिक केल्यावर तळोदा तालुक्यातील पूर्ण गावाची लिस्ट इथं ओपन होणार आहे. त्याच्यातनं आपलं गाव सिलेक्ट करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला पिन टाकून घ्यायची आहे. पिन टाकल्यानंतर आपल्याला लक्षात आले असेल ह्या ठिकाणी निर्देशित अंगणवाडी म्हटलं, या ठिकाणी आपल्या अंगणवाडीचं नाव येत असतं आणि कोड क्रमांक येत असतं. तर अशा प्रकारे पूर्ण फॉर्म हा आपला भरला गेल्यानंतर आपल्याला इथं सबमिट ह्या बटनाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपला फॉर्म हा कशा प्रकारे दिसतो आणि पहिली खेपेचा फॉर्म कसा भरायचा, दुसरी खेपेचा फॉर्म कसा दिसतो, तर हे आपण सगळं पुढच्या व्हिडिओमध्ये इथं बघणार आहोत, कारण आपल्याला वेळ खूप जाणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला फॉर्म हा ओपन करून घ्यायचा आहे. तर तुम्हाला मी जी माहिती सांगण्याचा प्रयत्न केला ते तुम्हाला नक्कीच समजले असेल आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पहिली खेपेची माता आणि दुसरी खेपेची माता कशा प्रकारे भरायची ते आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. धन्यवाद.